निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक सेलच्या तालुकाध्यक्षपदी साकूर येथील मन्सूर पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचं साकूर पठार भागातून मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. संगमनेर तालुक्यातील भाजपाचे अल्पसंख्याक सेलच्या तालुकाध्यक्ष म्हणून साकूर पठार भागाला प्रथमच संधी देण्यात आली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील असलेले मन्सूर पटेल यांचा संगमनेर तालुक्यात मोठा जनसंपर्क आहे. सामाजिक कार्यात ते कायम अग्रभागी असतात. यावेळी मन्सूर पटेल यांनी आपणास पक्षाने दिलेल्या जबाबदारीचं समाजासाठी सोनं करणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची बांधणी संगमनेर तालुक्यात करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सुतोवाच केलं आहे. पक्षाची ध्येय धोरणे, पक्षाचे कार्य जनसामान्यांच्या पर्यंत पोहोचविणार असल्याचं देखील त्यांनी सत्कारास उत्तर देताना सांगितलं आहे. यावेळी यावेळी साकूर ग्रामस्थांच्या वतीनं सुभाष पाटील खेमनर, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, साकूरचे माजी उपसरपंच दादा अब्दुल पटेल, मुस्लिम ट्रस्टचे अध्यक्ष इसाक पटेल, बुवाजी पाटील खेमनर, रऊफ शेख यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आपले साकूरगावचे सुपुत्र मन्सूर पटेल यांची भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष पदी जी निवड झाली त्याबद्दल साकूरकरांच्या आणि पठार पठार भागाच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं पाहिलं तर भारतामध्ये अल्पसंख्याक जे समाज आहेत त्यांना फारसं प्रतिनिधित्व मिळालं जात नाही, ही शोकांतिका आहे. आणि हे जे त्यातही अशा परिस्थितीमध्ये मन्सूर पटेलला हे जे पद मिळालं हे निश्चितच एक चांगलं आणि भूषणावं पद आहे. खरं म्हणजे थोडंसं जर अगोदर मिळालं असतं तर त्यांना आणखी चांगली संधी मिळाली असती, चार कामं करता आलं असते. परंतु ठीक आहे, उशिरा का होईना पण आपल्याला मिळालं, त्याच्याबद्दल आपल्याला अभिमान आहे.
भविष्यातील त्यांच्या या कामाबद्दल, वाटचालीबद्दल मी सगळ्यांच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून गोरगरीब असतील किंवा जे अडलेले असतील, त्यांचे जे काही कामं असतील ते त्यांनी अगदी मन लावून मार्गी लावावेत अशी मी एक इच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील हैदर पटेल हे जुन्या काळातील एक मुरब्बी जाणकार नेतृत्व संगमनेर तालुक्यात नव्हे नगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या भाषणाने मंत्रमुग्ध श्रोते व्हायचे, असे त्यांचे नातू मनसूर हनीफ पटेल यांची भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि त्यांच्या निवडीच्या निमित्तानं या ठिकाणी या मुस्लिम बहुल भागामध्ये सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं व आमचे सर्व मित्र परिवार या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी मनसूरचा जाहीर नागरी सत्कार करणार आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. व या भागातील मुस्लिम समाजाचे सर्व नेते आहेत यांचा जो भारतीय जनता पार्टीबद्दल मध्ये काही लोकांचा संभ्रम आहे त्यांना मी या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणत्याही जातीचा कधीही द्वेष केला जात नाही. भारतीय जनता पार्टीचा राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, राज्याचे महसूल मंत्री आपले नगर जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, सुजय दादा विखे पाटलांचा, खासदार सुजय दादा विखे पाटलांचा.
Rajsatta news bureau, Sakur.